नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांडग्याची भाजी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सांडगे कसे बनवायचे. ज्याने कोणी बघितलं नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथं जाऊन नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, भाजी बनवण्यासाठी मी एक वाटी सांडगे घेतलेले आहे, एक वाटी कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथं वाटण तयार करण्यासाठी थोडे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहे, एक लसणाची कांडी शिलून घेतलेले आहे आणि 4 छोटे छोटे अद्रकीचे तुकडे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सांडगे मस्तपैकी तळून घ्यायचे आहे लालसर होईपर्यंत. छानपैकी तळले का मग आपण काढून घेणार आहोत. बघा, मस्त तळले गेलेले आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये भाजी करून घ्यायची आहे. त्या तेलामध्ये थोडी मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली का थोडे जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि कापलेला कांदा टाकून द्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचं त्याला. कांदा छान परतला का थोडासा हलकासा कलर चेंज होऊन द्यायचा कांद्याचा. हे बघा, इथं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही पण एकत्र चांगले परतले जातात. हे बघा, इथं वाटण टाकून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला याला 1-2 मिनटं चांगलं परतू द्यायचं आहे. आता आपण वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता आपण याच्यात सुके मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा मी इथं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. थोडीशी हळद टाकली. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि आता पाणी टाकून घ्यायचं. इथं मी 2 ग्लास पाणी टाकून घेत आहे. एक वाटी तर दोन ग्लास टाकून घेत आहे. म्हणजे सांडगे शिजायला कसं थोडं जास्त पाणी लागतं, त्यामुळं थोडं जास्त पाणी टाकायचं. कोथिंबीर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची पाण्याला. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण ते सांडगे याच्यात टाकून द्यायचे, हलवून घ्यायचे. आता आपल्याला आहे ना याला 10 मिनटं कमी गॅसवर अर्धवट झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. कमी गॅसवरच शिजू द्यायचं.
हे बघा, 10 मिनटं झालेले आहे. आता आपण बघूया चेक करून भाजी शिजली का आपली. एक चेक करून बघूया, भाजी शिजलेली आहे. आता आपण आहे ना मस्त दाटसर पण झालेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता. आपण आता काढून घेऊया भाजी. हे बघा, एका डिशमध्ये काढलेले आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला सांगा आणि तुम्ही करू आवडले असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.